बातमी अमित शहांच्या जळगाव दौऱ्याची. केंद्रीय गृहमंत्री अमित शहांची आज जळगावमध्ये सभा होती, त्यासाठी जोरदार तयारी करण्यात आली. जळगावमधल्या सागर पार्क मैदानावर युवा संमेलन या कार्यक्रमाचं आयोजन केले. या कार्यक्रमात अमित शाह तरुणांना संबोधित करतील. जिल्ह्यातील 30 हजारांपेक्षा जास्त तरुण यावेळी उपस्थित असतील. थेट जाऊया जळगावात, आमचे प्रतिनिधी वाल्मिक जोशी उपस्थित आहेत, त्यांच्याकडून अधिक माहिती जाणून घेऊयात.
जी सर.
वाल्मिक.
हो चालेल सर. केंद्रीय मंत्री अमित शाह आज पहिल्यांदा जळगावच्या जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहे. एकंदरीत जळगाव जिल्ह्यात बघायला गेलं सागर पार्क याच ठिकाणी त्यांची भव्य अशी देखील सभा होणार आहे. याच ठिकाणी आपण बघू शकतो भला मोठा याच ठिकाणी डोम उभारण्यात आलेला, स्टेज बनवण्यात आलेला आहे. साधारण स्टेजवर 50 लोकांची या ठिकाणी बसण्याची व्यवस्था आहे. ज्यामध्ये बघायला गेलं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मंत्री गिरीश महाजन, गुलाबराव पाटील, मंत्री अनिल भाईदास पाटील व इतर पदाधिकारी याच ठिकाणी उपस्थित राहण्याची शक्यता आहे. एकंदरीत याच ठिकाणी युवकांशी संवाद साधत असताना यामध्ये जे उत्तर महाराष्ट्राचे जे सोशल मीडियाचे प्रमुख 20 कार्यकर्ते जे आहे त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहे आणि त्यांना याच पद्धतीने संपूर्ण जी भाजपाची आगामी लोकसभेच्या पार्श्वभूमीवर कशा पद्धतीची तयारी असणार आहे किंवा कशा पद्धतीनं भाजपाचा प्रचार प्रसिद्धी करायची याचकडे देखील ते माहिती देणार आहेत त्या युवक युवतींना. तर एकंदरीत बघायला गेलं आगामी लोकसभेच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय मंत्री जे आहे अमित शाह यांचा हा दौरा अतिशय महत्त्वाचा मानला जात आहे. एकंदरीत याच दौऱ्यामध्ये अमित शाह कशा पद्धतीने संबोधित करणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. Valmik Joshi, Zee Media, Jalgaon.